नव म्हातार झालं तरी अजून बायांचा नाद सुटाना होय हा?
केलंय काय मी म्हातारा झालो?
यासाठी तुम्हाला मोबाईल घेऊन दिलाय का म्या?
आता मोबाईलला म्हातारा घेतलाय म्हणलं तर बघावं लागतंय, करावं लागतंय.
म- नाही नाही बघा की नव त्या बायला मेसेज करायची काय गरज होती तुमची?
आता म्हणलं आपलं टाइमपास करावा म्हणून.
टाइमपास होय. आणि काय मेसेज केलाय? जीवली का होय? अहो तिकडे उपाशी मरून दे की, तुम्हाला काय करायचंय की ती जीवली का न झोपली का म्हणून? हा? काय गरज होती तिला मेसेज करायची?
आता विचारलं म्हणून काय झालं?
नो नाही नाही विचारा ना विचारलं तर. आणि काय म्हणणे तिला? व्हिडिओ कॉल कर. अव काय व्हिडिओ कॉल करून तुम्हाला तिचं नक्की बघायचं होतं काय? आपल्याला म्हातारपणा दुधात पडलेली माशी आपल्याला दिसत नाही आणि तुम्ही चालला व्हिडिओ कॉल वर तिला बघायला. सुधरा किंवा सुधरा. अहो आपण मस्त जवानीत मस्त आपल्याला बायकांचा नाद होता, आम्हाला मान्य आहे, पण आपला आता उतारत वय झालंय, आपल्याला आता कोण ब- भाव देत नाही. काय गरज आहे का बायांकडे मेसेज करायची आणि बघायची?
नाही, जवानीतलं लिस्टीप लावत होती, म्हणलं म्हातारपणात कशी दिसते बघावं.
म्हातारपणात दिसती आता चार पाच नातवांच्या आई असल्यासारखी. सुधरावायचं दे इकडे मोबाईल, परत मोबाईल मागू नका आणि अजिबात त्या बाईच्या घराकडे फिरकू नका, नाही तर तिच्या नातवांना सांगेन तुम्हाला चिंबवायला.